गणित विज्ञान पदवीधर शिक्षकांना वेतन श्रेणी न दिल्यानं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं जिल्हा परिषद समोर साखळी उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाचा दुसरा दिवस असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही असा निर्धार या शिक्षकांनी केलाय.
आज या ठिकाणी पदवीधर शिक्षक यांच्या वेतन श्रेणीचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्याच दृष्टिकोनातून ती जी वेतन श्रेणी आहे शासनाकडून मंजूर झालेली आहे किंवा ती इतर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यामध्ये सगळ्या पदवीधर शिक्षकांना मिळालेली आहे, परंतु आमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अजूनपर्यंत ती लागू केली जात नाही आहे आणि आतापर्यंत अनेक मार्गाने ती मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीसुद्धा शासनाकडून ती दिली जात नाही आणि म्हणून आज या ठिकाणी हे साखळी उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. अर्थात साखळी उपोषण सुरू केल्यानंतर आजची या ठिकाणची उपस्थिती जर पाहता समाजाला असा प्रश्न पडला असेल की रोज या ठिकाणी शिक्षक येऊन बसत आहेत, मग शाळेतल्या मुलांचं काय? जर मुलांचं नुकसान होत असेल तर हे मुलांचं नुकसान टाळणं हे या शासनाच्याच हातामध्ये आहे. गेल्या वर्षी 2023-24 मध्ये ज्यावेळी आंतरजिल्हा बदल्या झाल्या आणि अनेक शिक्षक या जिल्ह्यामधून गेल्या त्यावेळी शून्यपटाच्या शाळा निर्माण झाल्या, अनेक शाळांमध्ये शिक्षक कमी झाले, मुलांचं शैक्षणिक नुकसान व्हायला लागलं. अशा वेळी शिक्षकांची गरज असताना सुद्धा किंवा शिक्षक भरती जर लांबणीवर होत असेल तर स्वयंसेवक भरण्याची गरज असताना सुद्धा स्वयंसेवक भरतीसाठी आमच्या जिल्ह्यातील शिक्षण मंत्री असताना सुद्धा त्यांना फेब्रुवारी महिन्याची वाट पाहावी लागली. म्हणजे जूनपासून जानेवारीपर्यंत त्या ठिकाणी त्या मुलांची गुणवत्तेच्या बाबतीमध्ये हेळसांडच झाली. बाजूच्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर बाजूच्या जिल्ह्यातील मंत्र्यांनी त्या ठिकाणी जूनमध्ये स्वयंसेवकांची नेमणूक करून त्या ठिकाणी होणारं जे शैक्षणिक नुकसान आहे ते जूनपासूनच त्या ठिकाणी टाळलं गेलं. ही एक आमची खेदाची बाब आहे, दुर्दैव आहे. आमच्या जिल्ह्यातले शिक्षण मंत्री असून सुद्धा त्यांनी गेल्या वर्षीच्या शैक्षणिक वर्षामध्ये जी शिक्षण स्वयंसेवकांची नेमणूक जी जूनमध्ये करायला हवी होती ती केली नाही. जूनपासून जानेवारीपर्यंत वाट बघितली, फेब्रुवारीमध्ये ती केली गेली, ज्या महिन्यामध्ये खऱ्या अर्थाने ती गरजच नव्हती अशा वेळी त्यावेळी केली. त्यामुळे कुठेतरी शिक्षण मंत्री या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून या शैक्षणिक विभागामध्ये लक्ष देताना कुठेतरी कमी पडतायत असा आमचा आरोप आहे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा सिंधुदुर्ग यांच्याकडून पुकारण्यात आलेला ह्या बेमुदत साखळी उपोषणाचा हा दुसरा दिवस. काल दिवसभर आम्ही या ठिकाणी उपोषण केल्याच्या नंतर रात्रभर भर पावसामध्ये या ठिकाणी आमच्या महिला भगिनीसुद्धा उपस्थित आहेत, त्यासुद्धा या पावसामध्ये खालून पाणी वाहत होतं, बसायला व्यवस्थित जागासुद्धा नव्हती, पूर्णपणे ओला झालेला हा परिसर होता, पूर्ण काळोख होता की दुसरीकडे जाण्यासारखी सुद्धा परिस्थिती नसताना सुद्धा आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि आज ज्यावेळेस व्हिजिटला गेलो त्यावेळेस माननीय शिक्षणाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा तीच नकारघंटा वाजवलेली. शासनाकडून आलेले 4 परिपत्रकं आमच्या बाजूने असताना स्वतः तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यांनी आम्हाला वेतनश्रेणी देत आहोत असं शासनाकडे लेखी कळवलेलं असताना सुद्धा पुन्हा पुन्हा तेच प्रश्न उपस्थित करून प्रशासन आमचा संयमाचा अंत बघत आहे. आमची प्रशासनाला आणि शासनाला एकच विनंती आहे की ही विनाकारण आमची होणारी जी हेळसांड आहे ही हेळसांड कुठंतरी थांबवावी, आम्हाला न्याय द्यावा. कारण आमच्या बाजूनं पत्र देणारं सुद्धा शासनच आहे आणि त्यांच्याच आदेशाची अवहेलना करणारा हा शिक्षण विभाग किंवा हे प्रशासन आहे असं या ठिकाणी सर्व समितीच्या वतीनं आमची आता अशी मानसिकता बनत आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी एकच सांगतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
आत्ता एकच प्रश्न आहे सर्वांमध्ये की तुम्ही साखळी उपोषणाला बसलेले आहात, तर आत्ता जे शाळा सुरू आहेत मग तिथे अध्यापनाचं काय असा प्रश्न आहे सर्वांना, त्याबद्दल काय सांगाल?
होय, अध्यापनाची सर्वच्या सर्व व्यवस्था पूर्ण त्या ठिकाणी केलेली आहे किंवा आमचे जे सहकारी बांधव आहेत ते सहकारी बांधव त्या ठिकाणी जात आहेत. एक दिवसाची ज्यांनी रजा टाकलेली आहे तेच आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज ची रजा संपल्याच्या नंतर आम्ही पुन्हा उद्याच्याला त्या ठिकाणी जाणार आहेत आणि जे आज शाळेवरती आहेत ते उद्याच्याला या ठिकाणी आंदोलनाला उपस्थित राहून आंदोलन हे चालू ठेवणार आहे. शाळा बंद राहणार नाही.
खरं म्हणजे शिक्षक हा सगळ्या समाजाचा मुख्य कणा असं म्हटलं जातं, मात्र अशा शिक्षकांना रस्त्यावर बसण्याची वेळ येणं म्हणजे हे सर्वात वाईट आहे. महाराष्ट्राच्या सारख्या एका चांगल्या राज्यामध्ये अशी स्थिती निर्माण होणं हे सर्व दुःखदायक आहे. आपल्याला माहीत असेल गेले 2 ते 3 ते 4 दिवस प्रत्येक शिक्षक संघटना येऊन इथे आंदोलन करत आहेत. तर आता हे जे शिक्षक आहेत हे आपल्या मागण्यांसाठी साखळी उपोषणाला बसलेले आहेत. सिंधुदुर्ग नगरी इथून लहू महाडेश्वर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.